नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये जुनी जीन्स असेल ती नवीन कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वांचेच जीन्स या वापरून वापरून त्याचा कलर जातो, म्हणजे फिकट होतात. त्यामुळे आपण कधीकधी जीन्स टाकूनसुद्धा देतो. तर टाकून न देता त्याला कलर केला तर तुम्ही ती जीन्स वापरायला परत वापरू शकता. नवीन होते एकदम नवी, जशी आपण जीन्स बाजारात विकत घेतो तशीच जीन्स आपल्याला कलरमुळे मिळते. त्यामुळे तुम्ही बघू शकता माझी फिक्कट जीन्स मी कलर केल्यानंतर पूर्ण अशी नवीन अशी दिसत आहे. त्यासाठी मी इकडे कदमचा जो Kadam Pakka Rang आहे तो यूज करत आहे. तर मी हे ऑनलाईन फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता. ऑफरमध्ये मला 199ला पूर्ण पॅकेट मिळालेलं होतं. तर त्या पॅकेटमध्ये तुम्हाला इथे एक बुकलेट आहे, त्यामध्ये दिलेलं आहे की कलर कसा यूज करायचा आणि त्यामध्ये कोणते प्रोडक्टसुद्धा आहेत आणि कलरचे शेडसुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. सर्व प्रकारचे शेड आहेत. तुम्ही जीन्ससाठी किंवा कॉटन वगैरे कोणत्याही प्रकारच्या कपड्याला तुम्ही हा कलर यूज करू शकता. वेगवेगळे कलर आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या कपड्यांना कलर देऊ शकता. याचबरोबर याच्यासोबत एक ॲप्रॉन आलेला आहे आणि हँड ग्लोव्हसुद्धा आलेले आहेत. तर इकडे हा कदम पक्काचा रंग आहे, म्हणजे हे जे आहे हे आपल्याला त्याचा नंबर आहे 27. हा जीन्ससाठी परफेक्ट, काळ्या जीन्ससाठी 27चाच कलर घ्यायचा आहे, परफेक्ट होतो आणि आपली जीन्स नवीन अशी दिसते. हे डाय फिक्सर आहे, हे आपण नंतर कलर दिल्यानंतर हे यूज करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता यामध्ये 5 डाय फिक्सर आणि 10 पॅकेट हे रंगाचे आलेले आहे. ब्लॅक रंगाचे पाऊच असतात त्याच्यात. तर आता आपल्याला जीन्सला कलर द्यायचा आहे, त्यासाठी मी पाणी तापायला ठेवले, त्यामध्ये 2 चमचे नमक टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. तर आपल्याला सर्वात आधी जीन्स ही थोडीशी ओली करून घ्यायची आहे. त्यानंतर जसं आपल्याला पाण्याला उकळी येईल, उकळी आल्यानंतर आपल्याला 2 पॅकेट हे कदम पक्काचे कलर टाकायचा आहे. तर हा डाय आहे तो तुम्हाला जर जीन्सचा कलर जास्त डार्क हवा असेल, ब्लॅक हवा असेल तर 2 यूज करायचा आहे, नाहीतर एक जरी यूज केला तरी पुरेसा आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं मिक्स करायला लागतं आणि आपलं हे पाणी आहे ते चांगलं कडक असं झालेलं पाहिजे. आणि हे चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण जी भिजवलेली जीन्स आहे तर ती जीन्स आपण या कलरमध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये आपल्याला हँड ग्लोव्ज घालूनच आपल्याला या कलरमध्ये हात घालायचा आहे, म्हणजे आपण जीन्स वगैरे टाकणार आहे तेव्हा हँड ग्लोव्ज असतानाच टाकायचा आहे, नाहीतर आपला हात आहे तो काळा होतो. तसेच तुमच्याकडे जर जुनं भांडं असेल तर तेच यूज करायचं आहे, नाहीतर त्यांना कलर असा काळपट होतो भांड्यांचा, किंवा बकेटसुद्धा जुनीच यूज करायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित असं त्यामध्ये त्या आपल्या रंगामध्ये बुडवून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर 20 ते 25 मिनटे याला चांगलं मुरून द्यायचं आहे, म्हणजे आपला कलर चांगला सेट होतो. लवकर काढायची नाही, 20 ते 25 मिनटं परफेक्ट ठेवायचं आहे. यावरती तुम्ही झाकण ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये डाय फिक्सर आहे त्याची एकच पाऊच टाकायचा आहे. त्यामध्ये असं प्रमाण आहे की 2 कलरच्या याला एक तुम्ही डाय फिक्सर यूज करू शकता. तर हे मी बघू शकता तुमचे 15 ते 20 मिनटं झालेले, मी जवळजवळ याला 25 ते 30 मिनटं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि आपण ते डाय फिक्सरचं पाणी केलेलं होतं, ते लिक्विड ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं होतं, ते आता त्यामध्ये आपली जी डाय केलेली कलर डाय केलेली जीन्स आहे ती यामध्ये टाकायची आहे. डाय फिक्सरनी आपला हा जीन्सला कलर हा चांगला पक्का बसतो आणि चांगली मस्त असं सगळीकडे कलर मस्त बस म्हणजे चांगला फिक्स होतो त्यावरती. त्याच पाण्यामध्ये तुम्ही अजूनही 2 ते 3 जीन्स, फिक्कट जीन्स असेल, तुम्हाला जर फिक्कट कलर हवा असेल, डार्क नको असेल तर त्यामध्ये तुम्ही त्या जीन्स त्या कलरमध्ये तुम्ही टाकून 15 ते 20 मिनटं ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकताय की 15 ते 20 मिनटं ह्याला सुकवायला आपल्याला ही हवेत म्हणजेच उन्हात सुकवायची नाही आहे, आपल्या घरातच सावलीखाली सुकवायची आहे. तुम्ही बघू शकता कलर कसा झालेला आहे. ही होती जुनी जीन्स, त्याचा पूर्ण फिक्कट कलर झालेला आणि नवीन जीन्स होती, कुठेही फाटले नव्हते, त्यामुळे मी त्याला कदम पक्काचा जीन्सचा काळा कलर यूज केला आणि तुम्ही बघू शकताय पूर्णतः नवीन जीन्स झालेली आहे. खूप मस्त आहे आणि सोपी आहे. जीन्स टाकून न देता तुम्ही त्याचं परत यूज करू शकता कलर यूज करून.